आपल्याला ब्लाऊजचे मापे घेण्यासाठी आपल्याला एक जुना ब्लाऊज लागणार आहे, एक पेन लागणार आहे आणि मेजरमेंटसाठी मापे घेण्यासाठी टेप लागणार आहे. आणि आपण याच्यावरती उंची, ब्लाऊजची उंची आपल्याला, चला तर मग आपण मापे घ्यायला सुरुवात करू. बघा, हे टेप आहे, या टेपवरती ना दोन्ही साईडने अंक असतात, या साईडने पण अंक असतात, या साईडने पण अंक असतात. पण आपल्याला मेजरमेंटसाठी इंचामध्ये आपण मेजरमेंट करतो, त्यामुळे ना हे अंक आपल्याला ह्या साईडनं असं माप टेप धरायचं आहे. मग आपल्याला ब्लाऊजची पहिल्यांदा काय बघायची तर उंची. उंची बघण्यासाठी आपण टेप कुठं ठेवायचा बघा, असा पकडायचा टेप. टेप ह्या पूर्ण ह्या शोल्डर असतं ना आपला ब्लाऊजचा, त्या शोल्डर पशी शोल्डरला असं पकडायचं आणि पूर्ण असं ब्लाऊज ओढायचा नाही, ताणायचा नाही, असं पूर्ण ब्लाऊज असं पकडायचं आणि खाली बघायचं किती आहे माप. शोल्डरपासून ब्लाऊजचं पूर्ण पूर्ण उंची किती येते ते बघायची. असं बघा, पूर्ण असं नीट पकडायचं, किती येते तर 12.5 येते, 12.5. मग इथं लिहायचं आपण आपल्या ब्लाऊजची उंची किती आहे, 12.5, 12.5. मग ब्लाऊज आता हा लगेच असा आहे ना, त्यामुळं लगेच पाठीमागचा गळा पण मापून घ्यायचा. पाठीमागचा गळा किती आहे असं ब्लाऊज ठेवायचं आणि असं बघायचं आपल्याला आपला गळा किती आहे. तर गळा आहे याचा 9.5, 9.5चा मागचा गळा किती आहे 9.5. लगेच आता आपण असं बाई असं ब्लाऊज असं ही पट्टी असती, ह्या साईडला हुक पट्टी असते. हुक पट्टी असलेल्या साईडनं आपण ब्लाऊजचं छातीचं माप काढायचं नाही का, तर इथं या साईडला आयपट्टी असते, ती आपण 1 इंचानी वाढवलेली असते, त्याच्यामुळे ना आपलं ब्लाऊजचं माप हे जास्त होऊ शकतं. त्याच्यामुळे ना हुक ज्या साईडला आहेत ना, बटन ज्या साईडला आहेत ना, त्या साईडनं आपण हे करायचं, माप घ्यायचं छातीचं. बघा हे असं पकडायचं आणि असं किती आले तर 8.5. आणि असं आपण असंही मापून घेतलं होतं, किती आलं तर 16.5. मग 8चं दुप्पट किती होते, 8 इकडे 16 आणि ती हाफ हाफ. मग पूर्ण ब्लाऊज आपली कितीची झाली, छाती 16चं दुप्पट किती होते, 16 16 16 3 32. मग 32चा चौथा भाग करायचा. आता आपल्याला तुम्हाला चौथा भाग काढता येत नाही तर काय करायचं माहिती आहे का, हो का इथे आहे 32, टेपवरती 32, 32ला असं हे टेप काय करायचं, असं 32वर दुमडून घ्यायचा. बघा मी तुम्हाला सांगते, हो का, हाफ किती झाला, 32चा हाफ 16. मग ब्लाऊजवरून किती माप येऊ लागतं आपल्याला, 16. आणि 16चा हाफ काय करायचा, अजून फोल्ड करायचा. 16चा हाफ किती येते तर 8. मग छातीचा चौथा भाग काढायचं म्हणलं तर असंही काढू शकता, तुम्हाला हे उलट सोपं पडून जातं. मग आपली छाती कितीची झाली, 32ची. 32ला 4 भागल्यावर किती येतं, 8. मग आता कमरेचं माप, कमरेचं माप कसं घ्यायचं, तर कमरेचं माप कसं टाकायचं मी तुम्हाला दाखवते. बघा हे का, असं पकडायचं ते, असं लूज सोडायचं नाही. बघा असं पूर्ण माप घ्यायचं. बघा किती आहे तर 28. मग 28चा हा तुम्ही चौथा भाग कसं काढणार, बघा हे पूर्ण असं करणार. 28चा हाफ असं करायचं, फोल्ड करायचं. मग 14, अजून 14चा मग हाफ काढायचा, म्हणजे कमरेचा चौथा भाग भेटून जातो. हे सोपं आहे सगळं. 7. मग इथं 28, 28ला 4 भागल्यावर इथं 7 येतं. मग आपली कमर किती झाली, 7. परत आता काय करायचं, आता पुढचा गळा करून फिरून घ्यायचा. बघा पुढचा गळा किती आहे, 5, 5. आणि कटोरीचं बी माप असं काढायचं. कटोरी पण 5, 5ची आहे कटोरी पण. आणि आता हे काढायचं आहे आपल्याला क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टीलाच योगपट्टी पण म्हटलं जातं. क्रॉसपट्टी आपली समोरून 3 इंच असते आणि या साईडनं फिटिंगच्या साईडनं 2.5 इंच असते, म्हणून अशी लिहिलं. आता आपण काय करणार, बाही कसं मोजायचं, हो का, बाही जिथं शोल्डर जॉईंट आहे ना, शोल्डर आणि बाही तिथून असं पकडायचं आणि आपल्याला पाहिजे तेवढी घ्यायचं. किती ब्लाऊजवरून किती आहे ते बघायचं. ह्याची आहे 4, 4ची बाही, बाही लांबी किती आहे 4. आणि रुंदी म्हणल्यानंतर फिटिंग बघाय, फिटिंगला किती लागणार आहे आपल्याला बाही, असं बघायचं. असं टाईट पकडायचं. 5.5 बाही रुंदी किती, 5.5. आता तुम्हाला मी डच पॉईंट आणि सेंटर पॉईंट सांगणार आहे. तर बघा हे का डच पॉईंट म्हणल्यानंतर काय करायचं, का शोल्डरपासून हे का ही कटोरीचं टोक आहे ना, हां तो झाला डच पॉईंट. हो का, किती आहे तर 8. आणि सेंटर पॉईंट किती आहे पूर्ण, हो का, हे 8 पासून असं पकडून हो का असं, हा झाला सेंटर पॉईंट. समजलं? डच पॉईंट 8 आणि सेंटर पॉईंट 10. समजलं? याला म्हणतात डच पॉईंट. हे सेंटर पॉईंट म्हणजे आपल्या छातीचा खालचा भाग जो राहतो ना तो सेंटर पॉईंट असतो. आता आपल्याला पाहिजे शोल्डर. शोल्डर कसं ह्या बाहीच्या ह्याच्यापासून आणि त्या बाहीच्या ह्याच्यापासून असं करायचं आहे पूर्ण पडायचं. किती आहे? 12. शोल्डर 12. आणि मुंडा मुंडा असं बघायचं, असं बघायचं. हे बघा, हे बघा 5 आहे. मुंडा किती आहे? मुंड्यालाच आरमोल म्हणतात, 5. बघा तर असे, पण एवढ्यावरच नाही.
अरे
चला तर मग आता आपण ह्या ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायची आणि याचा गळा किती घ्यायचा, याची बाही किती घ्यायची, शोल्डर किती घ्यायचं, हे सगळं आपण मापे घेऊन एका पेजवरती लिहून काढलेलं आहे. तर त्याच मापाचा आता तेच मापे टाकून आपण ब्लाऊज कट कसा करायचा अगोदर ती आपण पेपरवरती कटिंग करून घेऊया. ते मापे कसे टाकायचे, कसं कट करायचं हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा ब्लाऊज आम्ही बघा किती छान वाटतोय. हा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. असेच ब्लाऊज तुम्हाला स्टिच करायचा असेल तर मी सांगेल त्या स्टेप्स फॉलो करायचं. मी तुम्हाला एखाद्या सोप्या पद्धतीमध्ये, आपल्या मराठी भाषेमध्ये सोप्या पद्धतीमध्ये आणि स्ट्रिकसहित मी तुम्हाला सांगणार आहे की ब्लाऊज कसा स्टिच करायचा आणि कसं कट करायचा हे तर तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी जर व्हिडिओ टाकले तर तुम्हाला ते सबस्क्राईब केल्यानंतर तुमच्या चॅनलवरती नोटिफिकेशन येत जाईल आणि तुम्हाला सगळ्याच्या आधी ते पाहता येतील. मग आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सर्व प्रकारचे ब्लाऊज तुम्हाला असेच माप घेऊन कसे शिवायचे हेही नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण मी टाकलेले व्हिडिओ तुम्हाला येत जातील. चला मग बाय.